त्या प्रेरणेतनं भारंगाने झालं आणि आदरणीय Sahasrabuddhe sir, Patil madam, Manoj madam, Dama sir ह्या सगळ्यांनी जे एकूणच मार्गदर्शन दिलेलं आहे आणि आत्ता जे आपण मानपत्र वाचलं डॉक्टर शिवाजी शिंदे सरांनी,
हां, हॅलो. हां. हां, हॅलो.
त्यानंतर मी काही अजून सांगण्यासारखं राहिलं असं वाटत नाही, पण संधी मिळालेली सोडायची नाही असं.
अ, बाहेर आहे सर पार्सल उद्या किंवा संध्याकाळी घेतलं चालतं का?
एक अधिक मी सगळ्यांच्या प्रती आभार तर मानतेच आहे, पण आजच्या निवड समितीबद्दल खूप कृतज्ञता आणि आदरणीय व्यासपीठाबद्दल कृतज्ञता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पवित्र नावाने जे कुल हे विद्यापीठ सुरू आहे आणि त्याचे आदरणीय कुलगुरू प्राध्यापक प्रकाशजी महानवर यांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करत आहे.
हां. नाही, गेटला घेणार नाही कारण आज कार्यक्रम, विद्यापीठात पण कार्यक्रम आहे, कार्यक्रमामध्ये आहे. त्यामुळे मला बाहेरच पडता येणार नाही. का गेटवर पण तुम्हाला हे करणार नाही मला. उद्या किंवा संध्याकाळी जाताना संध्याकाळी घेतलं तरी चालेल, काय अडचण नाही. मला संध्याकाळी फोन करा, मी देतो, काय अडचण नाही.
आणि ती इतकी मोठी संधी दिलेली आहे.
हां.
पुरस्कार मिळणं म्हणजे नुसता गौरव नसतो.
तुम्ही मग म्हणाल तिथं तुम्ही काय अडचण नाही.
आपण खूपदा कसं होतं, घरात एखादा मुलगा काम करत नसेल, दुर्लक्ष करत असेल, कामचुकारपणा करत असेल, तर आपण त्याच्या गालावर हात फिरवून म्हणतो, शहाण्या ना माझं बाळ, हा तू काम करतो बरं का, नेहमी काम करत जा, नीट काम करत जा.
तुम्ही तुम्ही पाच सहा मध्ये काय अडचण नाही. तुम्हाला पाच सहा जरी वाजले तरी काय अडचण नाही. हां, तुम्हाला होईल का?
मला वाटतं ती जबाबदारी ह्या पुरस्काराने वाढती आणि दिलेली असते.
तुमच्या वेळेनुसार कधी पण.
मला वाचनाचा छंद आहे.
तसं काही नाही आहे. आज मी आज मी बारा बारा एकपर्यंत मी बिझीच आहे, एक दोनपर्यंत.
माझ्या आईने वाचनाचे संस्कार जे माझ्यावर रुजवले, प्रभा हिरा प्रतिष्ठानमधली प्रभावती देवी ही माझी आई, हिनं खूप संस्कार दिले.
आणि नंतर ना मी फ्रीच आहे, त्यामुळे तुम्हाला म्हणलं बा दोन नंतर कधीही चालेल, काय अडचण.
एक तर उपाशी पोटी जे आहेत त्यांना त्यांची भूक शमवावी आणि वाचन, हे दोन संस्कार प्रकर्षानं तिच्या दिले आणि त्याच शिदोरीचा प्रवास घेऊन हा ही वाटचाल चालू आहे.
हां, ठीक. ओके ओके.
आपण चित्रफितीत बघितलं आणि मानपत्रात ऐकलं आहे की पालवी का सुरू केली आणि का सुरू करावी लागली. त्याच्या आधी डॉक्टर यशवंत पाटणे यांनी सहावे सुख या पुस्तकात शांताताई शेळकेंचा एक किस्सा सांगितलेला आहे. दोन चीनी माणसं ज्यावेळेला एकमेकांना भेटतात त्यावेळेला ते सांग म्हणतात की तुम्हाला सहावं सुख मिळो, अशा शुभेच्छा ते देतात. हे सहावं सुख काय आहे? आरोग्य, पद, प्रतिष्ठा, चांगला जोडीदार आणि चांगली मुलं, हे खरं तर आपली पाच सुखाची अपेक्षा असते. पण सहावं सुख कोणतं? तर त्यांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की अमेरिकेत युद्ध चालू असतं आणि सुरक्षा पथ पथकातली इंग्रिड म्हणून एक नर्स, अतिशय सा सामान्य रूपाची सामान्य अशी स्त्री युद्धकाळात वसतिगृहातल्या अगदी लहान बालकांना सुरक्षित जागेत दूरचा प्रवास करून आणि जोखीम पत्करून ती योग्य सुरक्षित ठिकाणी त्या मुलांना पोहोचवते.
तिचं ते कृत्य, तिचा तो स्वभाव बघून सुरक्षा पथकातले एक डॉक्टर प्रभावित होतात आणि तिला लग्नाची मागणी घालतात. तिला आश्चर्य वाटतं की माझ्यासारखी सामान्य स्त्री, रूप नसलेली स्त्रीला एवढ्या मोठ्या डॉक्टरांनी हे दिलं आणि हे तिचं सहावं सुख. अनपेक्षितपणे जे पदरात पडतं, समोर येतं, ते आहे सहावं सुख. तेच मला वाटतं की आज जे प्रभा हिरा प्रतिष्ठानच्या तर्फे पालवीतर्फे काम करायची संधी मिळाली आणि ती संधी मिळाली आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाने जो जीवनगौरव केला ते माझं सहावं सुख आहे. मागं काय झालं, का करावं लागलं, आम्हाला नेहमी येणारी म्हणजे पत्रकार असू दे, लोक असू दे, प्रश्न करतात, तुम्हाला खूप त्रास झाला असेल, खूप अडचणी दिल्या असतील आणि खूप त्रास दिला असेल समाजाने. पण मग खरं सांगू का, त्यावेळेला थोडीशी जरी चीड आली असली तर आत्ता कळतं की हे त्यांचं अज्ञान होतं. मग आपण व्यक्तीची चीड, राग धरण्यापेक्षा आपण त्या अज्ञान दूर करण्यासाठी काय करतो हे प्रत्येकाने बघावं. व्यक्तीवर चिडून कधीच काही उपयोग होत नाही. आणि खरंच व्यक्ती चांगली असती पण एकत्र समाज असतो त्यावेळेला मग कुठेतरी काहीतरी बिनसतं. पण समाजाची ताकद खूप मुख्य आहे हे आम्ही पालवीत अनुभवतो आहे. कारण जरी दुर्लक्ष करणारे, अडचणीत आणणारे थोडे होते, ते तंत्रज्ञानाने आपल्याला शिकवलेलं आहे की नको तो डिलीट करून टाका आणि चांगलं सेव्ह करा. तर त्यामुळं खूप खूप चांगल्या स्मृती आहेत. मन दुखवणारे गोष्टी पालवीत खूप घडलेल्या आहेत. त्यातला एक किस्सा अतिशय नेहमी येतो की चूक कोणाची ह्याच्यापेक्षा त्या चुकीला आपण उत्तर कसं द्यायचं. आणि खास करून महिलांसाठी मी विनंती करते की प्रत्येक महिलाने महिलेच्या पाठीशी अत्यंत ताकदीने, पूर्ण क्षमतेने उभा राहावं. आपण ज्यावेळेला पालवीतलं काम सुरू केलं त्यावेळेला पालवीत असं नावही नव्हतं, फक्त प्रभा हिरा प्रतिष्ठान हे आपण सुरू केलेलं होतं. दोन हजार एक पासून काम सुरू केलं आणि दोन हजार चार पर्यंत आपल्याला कोणी जागा देत नव्हतं आणि स्पष्ट शब्दात सांगायचं तर दारातही उभं करत नव्हतं. दोन हजार चार साली सुप्रसिद्ध लेखक प्रवीण दवणे सर यांनी पालवी बघितली आणि त्यांनी दैनिक सकाळमध्ये एक लेख लिहिला आणि त्या लेखाने पूर्ण महाराष्ट्रातली मदत आपल्याला मिळाली. आणि मग की माध्यमाची ताकद काय असते, माध्यम जर योग्य असेल तर काम कसं पुढे जातं ते बघितलं. आजही तोच अनुभव आम्ही घेतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाने जो सन्मान केलेला आहे तो सन्मान फक्त मंगलशाहचा नाहीच आहे, तो पालवी परिवाराचा आहे आणि पालवी बरोबर जे जे जोडले गेले त्या सर्वांचा हा सन्मान आहे.
आपण थोडासा भूतकाळ आता बाजूला ठेवू, आपल्याला पुढं काय करायचं आहे ह्याच्याबद्दल विचार करू. आणि आपण सर्वांना विनंती आहे की आपण पालवी परिवाराशी जोडले गेलेले आहात, फक्त तिथं येऊन त्या मुलांना आशीर्वाद द्यावे. आपल्या कला कौशल्य, आर्थिक मदत, वेळ हे जे काही देता येईल ते ते पालवीला द्यावं. पर्यायाने ह्या मुलांचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी आपण मदत करावी ही विनंती. मानपत्रात सांगितलेलंच आहे की विस्तीर्ण जागेत एक मोठं सेवा तीर्थ आपल्याला उभं करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपल्या सगळ्यांचीच मदत लागेल. असं नाही की नुसतीच आर्थिक मदत, आपला वेळ, आपला कला कौशल्य, ते काम अजून चांगल्या रीतीनं कसं होईल, ह्या मुलांचं आयुष्य कसं उज्ज्वल होईल, त्याच्यासाठी संस्कार हवे, शिक्षण हवं आणि पायावर उभारण्यासाठी जे काही दे-, देता येईल ते ते प्रत्येकाने द्यावं. कारण आर्थिक स्वावलंबन हे खूप महत्त्वाचं आहे, हे आपण सगळेजण जाणता. त्यामुळे त्यांना त्या पायरीपर्यंत नेणं. दुसरं, आपण नेहमी काय करतो की म्हणजे सहसा कुठल्याही कंपन्या काय करतात की तुमचा इन्कम कसा वाढेल ह्याच्यासाठी खूप मार्गदर्शन असतं, पण त्या पैशाचं नियोजन कसं करावं, समाजासाठी त्याचा उपयोग कसा करावा किंवा योग्य रीतीने भविष्याची तरतूद कशी करावी ह्यातही कुठेतरी आपण कमी पडतो. त्याच्यासाठी आपण तो विचार करायला पाहिजे. आज खरंच परत परत सांगावं असं वाटतं की आपण सगळे भेटलात हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे खूप आभार त्यांच्या माध्यमातून आपण भेटलेला आहे. आणि परत परत ह्या निवड समितीची पण मी आभारी आहे. आणि आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी महानवार यांचे पण मी खूप खूप आभार मानते. सर्व आदरणीय व्यासपीठाचे परत एकदा आभार मानते. आणि एक छोटीशी कविता जे ज्यावेळेला पालवीत पहिल्या दोन बालकांना कुशीत घेतलेलं होतं आणि जे माई मनोगत सुचलं तेवढं मी वाचून दाखवते आणि थांबते. सांगावा, अज्ञानाने विलीन झालेल्या, अज्ञानाने विलीन झालेल्या, अज्ञाताने गिळलेल्या, अंशरूपाने माझ्याजवळ असलेल्या, परंतु कधीच न पाहिलेल्या, सतत आभास देत असलेल्या मातेस सांगावंसं वाटतं, निश्चित राहा माझ्या सखे, तुझं काळीज माझ्या कुशीत सुखरूप आहे, तुझं काळीज माझ्या कुशीत सुखरूप आहे. त्याचे अल्लड चाळे, निरागस हावभाव मी पाहते तुझ्याच डोळ्याने. फार तगमग झाली होती ना तुझी पाखरापासून दूर होताना. आता शांत हो, हो आता शांत. सांडून टाक तुझ्या उदरातली उधळी सुकी माया माझ्या पदरात, सांडून टाक तुझ्या उदरातली माया माझ्या पदरात. वचन देते मी तुला, पदरात काहीही न राखता रुजवीन तुझीच ममता त्यांच्या काळजात, त्यांच्याच काळजात.